शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी पायल. आजची सर्वात महत्त्वाची आणि तातडीची बातमी आहे खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या ई पीक पाहणी संदर्भात. खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी ई पीक पाहणी सुरू झाली आहे. मात्र अनेक शेतकऱ्यांना अर्ज भरताना किंवा माहिती नोंदवताना काही अडचणी येत आहेत. विशेषतः मोबाईल ॲपमध्ये Error येत आहे. याचं मुख्य कारण म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये असलेलं जुनं डी सी एस ई पीक पाहणी ॲप्लिकेशन. आता शासनाकडून दोन हजार पंचवीस करता नवीन ॲप्लिकेशन अपडेट केले असून त्याचं व्हर्जन चार झिरो झिरो झिरो. हा Error दूर करण्यासाठी सर्वात सोपी पद्धत म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये सध्या असलेलं जुने ई पीक पाहणी ॲप्लिकेशन आधी डिलीट करा, म्हणजेच काढून टाका आणि त्यानंतर गुगल प्ले स्टोअरवर जाऊन नवीन ॲप्लिकेशन पुन्हा डाउनलोड करून इन्स्टॉल करा. असं केल्यानं तुमच्या बऱ्याचशा अडचणी आणि Error निघून जातील. तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन थेट ॲप अपडेट देखील करू शकता. आपण नव्याने इन्स्टॉल केल्यास आणखी अडचणी आपोआप दूर होतील. एक गोष्ट लक्षात ठेवा, या नवीन ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा सुरुवातीला काही किरकोळ बग्स किंवा अडचणी असू शकतात. यामुळे ॲप पूर्णपणे सुरळीत व्हायला एक दोन दिवस लागू शकतात. तोपर्यंत थोडा धीर धरा. लवकरच ई पीक पाहणीची प्रक्रिया सुरळीत होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खरीप हंगामातील ई पीक पाहणी करण्याची अंतिम मुदत चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी या मुदतीपूर्वी आपली पीक पाहणी पूर्ण करून घ्यावी असं आवाहन शासनाकडून करण्यात आलं आहे. थोडक्यात सांगायचं तर जुनं ॲप डिलीट करून नवीन व्हर्जन इन्स्टॉल करा आणि चौदा सप्टेंबर पूर्वी आपली ई पीक पाहणी पूर्ण करा. अशाच महत्त्वाच्या आणि तातडीच्या माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर क्लिक करून आमच्या ग्रुपवर नक्की सामील व्हा. धन्यवाद.